माझं रहस्य मी सांगतो. मी कोणाला पाहिलं नाही, कोणाला मी कोणाची तरी कॉपी केली नाही किंवा कोणाची चिटिंग केली नाही. भगवान शिव माझा जन्म, माझ्या आईचं नाव आहे भागीबाई आणि वडिलाचं नाव आहे बुद्धिया भागी. बुद्धिवान आणि भागी, सद्भाग्य. श्रावण महिन्यामध्ये पहिला दिवस जो येतो त्या दिवशी माझा जन्म झालेला आहे. पहिला दिवस पूर्ण दिवस होऊन जाता आणि संध्याकाळी सूर्य आथमतो ते वेळ साडेनऊ वाजता माझा जन्म झालेला आहे. मला माहिती नाही, पण जे वेळेस माझा जन्म झालं होतं ते वेळेस वेळेस पहिली आता दवाखाना निघाले, बरोबर ना? आता सीझर आणि नॉर्मल करायला लागले. हा, पण पहिले घरीच सगळं व्हायचं. माझी आई पूर्ण दिवस काम करून आली आणि संध्याकाळी आईचे पोटात दुखत असेल, मग आईने बाकीचा स्वयंपाक केला असेल. घरचे सांगायचे लवकरच स्वयंपाक आटप, पोरांना भूक लागली, गायींचं परत दूध काढायचं आहे, हे कसं काही लवकर आटपसी. तसंच आईने सगळं स्वयंपाक सगळे पाहुणे रावड्यांना खाऊ घातलं आणि आईची तळमळ झाली. आईजवळ कोणीच नव्हतं, पण गावातले दोन महिला कसे तरी आणले. माझा प्रूफ आहे, त्यांचे नातू पंतू इथं सेवक बी आहे. मी प्रॉपर असं नाही का इथून त्या घेतलं आणि तिकडं आलो, बरोबर का नाही? मी प्रॉपर आहे. माझं स्वतःचं गाव बिलमाळ. तपस्या मी जंगलामध्ये केली आणि अस्तित्व या तुलसी गडामध्ये द्यायचं विचारू राहिलो.
ते वेळेस तीन सर्प आईचे पायी खाली बसलेले होते. माझ्या जन्मची कहाणी अशी आहे, बोलायला चांगलं वाटत नाही, पण सनातन सत्य सांगायला दुःख वाटत नाही. पण जसं प्रस्तुत होते, आई प्रस्तुत होते तेव्हा रक्त येतं, पण ते वेळेस फक्त भस्म आणि कुंकू आणि तांदूळ आले होते. पण तेव्हा कशी चर्चा की कोणीतरी जादूटोणा केला असेल आणि भाता किंवा तांदूळ वरून काहीतरी पोटात भरून दिली, पण ते कोणाला कल्पना काही सांगायचे की सर्प यांचे मागे लावून गेले. म्हणून जेव्हापासून दिवस होते तेव्हापासून ते भागीबाईला कुठंतरी सर्प दिसतच राहायचे. पहिले माझी आई भाजीपाला घेऊन घर गृहस्थी चालवण्यासाठी गावामध्ये, म्हणजे आहवा करून एक शहर म्हणजे गाव आहे, तिथं भाजीपाला विकायला जायची. मी शाळामध्ये लहानचा मोठा झालो, म्हणजे अकरा एक वर्षाचा झालो असेल, आणि एक महिला आली, मला तर नाही माहिती पण माझी आई सांगायची. महिला आली तर महिला कशी होती, पूर्ण काळी, घागरा चोळी घातलेली होती, पण गळामध्ये रुद्राक्षाचीच माळा होती, पूर्ण तोंडाला आता तर पावडर होती, पण तेव्हा भस्म तिने लावेल होत. आणि माझ्या आईला येऊन खूप महिला बसेल होते भाजीपाला विकायला, आणि रस्त्यानी ती महिला चालली, कोणाकडे काही मागितलं नाही, पण माझ्याकडं माझ्या आईची कडे आली आणि सांगायला लागली, ओ बाई मला काही जास्त नको देऊ, पण मी जन्म घेतल्यानंतर जर मी गली गली पाच घर मागून माझं पोट भरते, अशी माझी परंपरा आहे, तर मला फक्त तुमच्याकडून फक्त अकरा रुपये पाहिजे. आणि जो खरं साधू संत असतो ना, तो कधीही पैसे मागत नाही, नाही मागणार. तो तोंडाने सांगितलं मला तेलाचा डब्बा दे, डाळ द्या, तांदूळ द्या, तर समजून घ्यायचं की हे ठग आहे, ढोंगी पाखंडी आहे.
भगवंताला स्वतःच्या मनापासून दिलेला दान महत्वपूर्ण असतो. माझ्या आईला सांगितलं फक्त अकरा रुपये द्या. माझ्या आईने काय दिलं असेल तिला माहिती, पण तिने भविष्यवाणी अशी केलेली होती की तुमचे घरात नागवंशी जन्माला येईल आहे. ओ बाई, तू इथं काय बसून करते? एक वर्ष तीन महिना आणि बारा दिवसांनी बघ काय होईल, तू म्हणे पाहून घ्यायचं. आणि नाही तुला दिसलं ना तर माझं नाव बदलून ठेवायचं, माझं नाव आहे सत्यवती, मी चालली पुढे. ती बाई निघून गेली, ती पुढे निघून गेली. एक दिवस दोन दिवस कोण विश्वास करतो? पण मी शाळामध्ये असताना शाळामध्ये असताना माझे पलंगवरती सर्प यायचे. आंघोळ करायला जायचं का ते कपडेमध्ये सर्प भरून राहायचे. मी जे बेंचवर शिकायला बसायचो ना ते बेंचवर यायचे ते सर्प. माझ्या समोर कोणी कोणताही मुला बसत नाही. सगळे सांगायचे जसं सांगत तसं होतं, आपण लांब बस. पण तसं मी काही म्हणत नव्हतो. पण एखाद्याला सांगितलं तुझ्या तू या विषयामध्ये नापास पडशील, मला काय माहिती, मला काय माहिती नाही. मी भांडण झालं. भगवंताच्या कृपाने मी हुशार होतो. मी सर्व्हिस मी गुजराती, हिंदी आणि संस्कृतमध्ये दिलेली आहे शिक्षकाच्या स्वरूपात. पण जेव्हा आमचे इकडे काय व्हायचं का प्रश्न लिहिलं का त्याचे खाली उत्तर लिहायचं आणि मग टीचर ते चेक करायचं की किती झालं. मग ती वही मी काय द्यायचो, कारण टीचर सांगून द्यायची की तुम्ही शाळातले मेन थोडं हुशार आहे, थोडं पुस्तक व्यवस्थित ठेवायचं का असं चिटिंग करून लिहू तर ते काहीच कामाचं नाही. तुम्ही जर वही देऊन देशाल तर हे पोरं काही अभ्यास करणार नाही. म्हटलं चालल, मी काय वही लपून ठेवायचं. मग ते काय करायचे, वही गुपचूप घेऊन पळायचे. आणि मी मंत्री असल्यामुळं आता पाय दिंडी बीचीच पाडायला थांबेल होते. दहावी म्हणजे आठवी पासून दहावी माझी तिथं झालेली आहे. तेच सरांनी तुमची सेवा चाकरी केली असेल दिंडीवाले, खरं आहे ना हे?
तर ते पोरांना मी सांगून द्यायचं का तू असं होशील, तू तसं होशील, आणि ते होऊन जायचं. आणि ते मग मला सांगायचं की पोरे काही सांगत ते होऊन जातं, लांब राहा. जेवायला बसले का मोठे मोठे मुलं जास्त घेऊन घ्यायचं, आणि मी सर्वात छोटा म्हणजे मला त्यांचे सांगायचे. मग मला सांगायचे यांच्या काही थोडंच दिलं तरी पोट भरून जातं, थोडंच द्या, आपलं घेऊन टाकायचं. पण मग भूक तर सर्वांनाच लागते ना. मग पोरांना राग यायची, मग पोरं काय सांगायचे, खाय रागोस, खाय किती खाशील, तुला पचणारही नाही. का त्याला पोट चढून यायचं का वांट्या झाले का तो दोष माझ्यावर यायचं. या असे गंमती सहावी पासून डायरेक्ट बारावी पर्यंत गेली माझी, पण मला काही माहिती नाही. त्यानंतर माझं अकरावी आणि बारावी पिपलदहाड गाव, तिथं शाळा होती अकरावी आणि बारावी, तिथं माझं झालं. पण मी भोंडविहीर गावामध्ये रूम घेऊन राहत होतो. रूम घेऊन राहत होतो त्या ठिकाणी पंधरावी ऑगस्ट माहिती ना, पंधरावी ऑगस्ट ते दिवसापासून.